नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दहावी विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज दहावीचा निकाल लागणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे नोटीस काढण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर अशा नऊ विभागीय मंडळातर्फे ही परीक्षा घेण्यात आलेली होती. दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता, म्हणजे आज दुपारी एक वाजता दहावीचा निकाल लागणार आहे. तर खाली जे वेबसाईट दिलेलं आहे त्या वेबसाईटवर आपण हा दहावीचा निकाल बघू शकता. कोणत्या वेबसाईट आहे ते आपण बघूया. Maharesult dot N I C dot in, S S C result M K C L dot O R G, S S C result Maha S S C board dot in, तसेच result dot DigiLocker dot government dot in, result target publication dot O R G, तसेच W W dot T V nine Marathi dot com ह्या वेबसाईटवर आपण निकाल दहावीचा निकाल या वेबसाईटवर बघू शकता. तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट दिलेलं आहे, तिथं आपण क्लिक करून डायरेक्ट निकालवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेले आहे दहावीचा निकालाच्या, तिथं आपण जाऊन फास्ट निकाल बघू शकता. यापैकी आपण तिथं लिंक दिलेली आहे, फक्त लिंकवर क्लिक करून आपण हा निकाल आपलं रोल नंबर आणि आईचं नाव टाकून आपण निकाल बघू शकता. तर तर त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, दहावी विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. आपण निकाल आपल्या N S B digital Marathi चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटला क्लिक करून आपण फास्टमध्ये रिझल्ट बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.